मराठी शाळा वाचल्या तरच समाज वाचेल, कॉम्रेड धनाजी गुरव. शिवाजीनगरचा ज्ञानोत्सव दोन हजार पंचवीस कार्यक्रम उत्साहात. वाळवा तालुक्यातील बोरगाव जिल्हा परिषद शाळा शिवाजीनगर बोरगाव तालुका वाळवा या शाळेचा शिवाजीनगरचा ज्ञानोत्सव दोन हजार पंचवीस हा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये पार पडला आणि या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांचे प्रतिमा पूजन करण्यात आले, दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी पुढे बोलताना कॉम्रेड धनाजी गुरव म्हणाले की जिल्हा परिषद शाळा वाचवण्यासाठी अशा प्रकारचे विविध उपक्रम घेणे गरजेचे झालेले आहे. शैक्षणिक आणि आदर्श विचारांच्या मार्गावर तरुणांना अशा प्रकारे कायम व्यस्त ठेवणे हे खूप गरजेचे झालेले आहे. सामाजिक आणि शिक्षण क्षेत्रात काम केलेल्या थोर महापुरुषांच्या विचारांची चळवळ या निमित्ताने सुरूच राहील. मराठी शाळा वाचल्या तर येणारा समाजही वाचणार आहे याची जाणीव या निमित्ताने सगळ्यांना होणे गरजेचे आहे. बोरगाव गावातील ग्रामस्थ निश्चितपणे या बाबी ध्यानात ठेवून मराठी शाळा वाचवतील असं ते पुढे म्हणाले. यावेळी बोरगाव गावचे सरपंच श्री जितेंद्र पाटील यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करताना आम्हाला जुन्या मराठी शाळेतील दिवसांची आठवण झाली. शिवाजीनगर शाळेमधील विद्यार्थ्यांचा पट पाहिल्यानंतर पुन्हा एकदा आम्हाला आमच्या शाळेची आठवण झाल्याचं त्यांनी गौरव उद्गार काढले. या स्नेहसंमेलनासाठी पालकांचा सहभाग भरभरून होता. सुमारे चार तास पालकांना आणि प्रेक्षकांना विद्यार्थ्यांनी त्यांच्या कलागुणांच्या माध्यमातून खिळवून ठेवलं होतं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोघ वाणी नाटककार श्री संजय भोसले यांनी केले. या कार्यक्रमासाठी शिक्षिका स्वाती गायकवाड, प्रशिक्षिका अंताक्षरी माने यांनी खूप कष्ट घेतले. अंगणवाडी शिक्षिका चव्हाण गिरी गोसावी यांनी विशेष सहकार्य केलं आणि या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ करा विचारवंत कॉम्रेड धनाजी गुरव हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
लहान मुलांच्या गाणी ऐकण्याची उत्सुकता तुमच्या मनात आहे तशी माझ्या पण मनात आहे. पण असे कार्यक्रम वेळोवेळी होत नाही, सगळे शिक्षक असे कार्यक्रम घेत नाही. त्यामुळे क्षीरसागर सरांचे आभार की त्यांनी अशा पद्धतीने कार्यक्रम ठेवला. मुलांना अधिकारी घडवणाऱ्यांचे सत्कार केले हे फार चांगलं आहे. त्याचं कारण असं आहे की मुलांना रस्त्यावर ठेवणं, विचारावर ठेवणं आता आजकाल अवघड आहे. टीव्ही असेल, व्हॉट्सअप असेल, मोबाईल असेल, मुलांना रस्त्यावरून बाजूला काढण्याचे सगळे प्रयत्न सुरू असताना त्यांना विचार करायला लावणं, त्यांना अभ्यास करायला लावणं हे बहुजन समाजाच्या दृष्टीनं फार आवश्यक आहे. ते तुम्ही केलं म्हणून तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार. आणि आजकाल महाराष्ट्रामध्ये शाळा गावागावातून आहेत, तुमची पण शाळा वाडी वस्तीवर आहे. एक काळ असा होता की आपल्याला शिकायला मिळत नव्हतं. शिकायला मिळावं म्हणून नामदेवांच्या पासून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून, तुकोबांच्या पासून, कर्मवीर भाऊराव पाटील, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे महाराज यांनी प्रयत्न केले म्हणून गावागावामध्ये आज शाळा आहे.
आमची मुलं शिकायला लागली. असे कार्यक्रम होऊ शकतात, एकत्र येतात, समजून घेतात. पण ही परिस्थिती अशीच राहायची असेल तर आपल्याला विचार करायला पाहिजे आणि समजून घेऊन भविष्याचा कानोसा घ्यायला पाहिजे. कारण आत्ताचे राज्यकर्ते हे आमच्या शाळा हळूहळू बंद करायला लागले. त्यांना जे महत्वाचं वाटतंय ते ते करतायत आणि मनुस्मृतीच्या कडून लढून आम्ही जो शिक्षणाचा हक्क मिळवला तो परत काढून घेतायत का काय अशी भीती वाटावी अशी परिस्थिती आहे. SANGLI जिल्ह्यातल्या साडेपाचशे शाळा त्यांनी बंद केल्या. आपल्या भागातले सुद्धा अडचण अशी होऊ शकते, याची सगळ्यांनी मिळून काळजी घेऊन शिक्षणाबद्दल गंभीरपणे विचार करणारे तुम्ही सगळ्यांनी असेच कार्यक्रम चालू ठेवा. शिक्षणाला महत्त्व द्या, शाळेला महत्त्व द्या, एवढा आग्रह करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi.